नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक या विषयातील सर्वांसाठी अन्न या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया सर्वांसाठी अन्न या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. एक, शेतीच्या जून ते ऑक्टोबर पर्यंतच्या हंगामास टिंबटिंब हंगाम म्हणतात. उत्तर पर्याय क्रमांक दोन, खरीप हंगाम म्हणतात. दोन, पालापाचोळा, शेण अशा पदार्थांपासून टिंबटिंब तयार होते. उत्तर पर्याय क्रमांक एक, नैसर्गिक खत तयार होते. तीन, शेतीसाठी पाण्याचा अतिवापर केल्याने जमिनी टिंबटिंब होतात. उत्तर पर्याय क्रमांक दोन, जमिनी क्षारपड होतात. चार, बटाट्याचा कंद हा वनस्पतीचा टिंबटिंब भाग होय. उत्तर पर्याय क्रमांक दोन, खोडाचा भाग होय. पाच, भारतातील हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब यांना म्हणतात. उत्तर पर्याय क्रमांक चार, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या लावा. दमट हवेतील धान्यसाठा बुरशी लागणे, कोरड्या हवेतील धान्यसाठा धान्याला बुरशी न लागणे, धान्यसाठ्यात औषध ठेवणे, कीड मुंगी न लागणे. प्रश्न क्रमांक तीन, नावे लिहा. एक, नैसर्गिक खते, लेंडी खत, शेण, कंपोस्ट खत. दोन, सिंचन पद्धती, तुषार सिंचन, ठिबक सिंचन. तीन, पिकाचे हंगाम, रबी हंगाम, खरीप हंगाम. चार, शेतीची कामे, कापणी, मळणी, लावणी. पाच, खतांचे प्रकार, नैसर्गिक खत, रासायनिक खत. सहा, अन्नसाठा करून ठेवणारे प्राणी, मुंग्या, खारी, मधमाशी.
प्रश्न क्रमांक चार, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, भात शेती कोणत्या हंगामात करतात? उत्तर, भात शेती खरीप हंगामात करतात. दोन, ज्वारीच्या सुधारित बियाणांची नावे लिहा. उत्तर, न्यूझिविडू, स्वीट हायब्रीड, फोडर, ऑर्गॅनिक ही ज्वारीची सुधारित बियाणे आहेत. तीन, शेतकरी मोट चालवण्यासाठी कोणाची मदत घेत असत? उत्तर, शेतकरी मोट चालवण्यासाठी बैलांची मदत घेत असत. चार, आजकाल जमिनीखालचे पाणी कसे उपसतात? उत्तर, आजकाल जमिनीखालचे पाणी कूपनलिकेद्वारे उपसतात. पाच, धान्य साठवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करतात? उत्तर, धान्य साठवण्यासाठी वाळवणे, औषध मारणे, कडुलिंबाचा पालाही वापरतात. काही संरक्षक औषधेही वापरली जातात. प्रश्न क्रमांक पाच, शास्त्रीय कारणे लिहा. एक, पिकाला पाटाने पाणी देण्याची पूर्वापार पद्धत योग्य नाही. उत्तर, पाटातून वाहणाऱ्या पाण्यापैकी बरेच पाणी जमिनीत जिरते किंवा त्याचे बाष्पीभवन होते, त्यामुळे खूप पाणी वाया जाते. शिवाय अतिरिक्त पाण्यामुळे जमीन क्षारपड होण्याचा धोका असतो. त्यामुळे सध्याच्या पाणी टंचाईच्या काळात पाटाने पाणी देण्याची पद्धत योग्य वाटत नाही. दोन, रासायनिक खतांचा बेसुमार वापर जमिनीसाठी हानिकारक असतो. उत्तर, रासायनिक खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळे अतिरिक्त खते जमिनीत शिल्लक राहतात, त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. अशा जमिनीमध्ये धान्य उत्पादन घटते. म्हणून रासायनिक खतांचा बेसुमार वापर जमिनीसाठी हानिकारक असतो. तीन, शेतकरी सेंद्रिय शेती करणे पसंत करू लागले आहेत. उत्तर, नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला सेंद्रिय शेती असे म्हणतात. या शेतीमध्ये जमिनीतील पोषक तत्वे टिकून राहतात. या शेतीत उगवलेले अन्नधान्य कसदार असते, ते चवीलाही उत्तम असते. या शेतीमध्ये वापरलेली कीटकनाशके शरीरावर दुष्परिणाम करीत नाहीत. या सर्व कारणांमुळे शेतकरी सेंद्रिय शेती करणे पसंत करू लागले आहेत. चार. प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर, काही बियाणी भरघोस पिके देतात. काही बियाणांपासून पिकाची वाढ झपाट्याने होते. काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पिके देतात. सुधारित बियाणांच्या वापरामुळे असे फायदे होतात.
दोन. सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या व त्यांचे फायदे लिहा. उत्तर, ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. ठिबक सिंचनामुळे पिकाच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते, त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो. तुषार सिंचन पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारंजातून पिकावर पाणी फवारले जाते. सुधारित सिंचनामुळे पाण्याचा काटकसरीने व आवश्यक ठिकाणीच उपयोग होतो. तीन. ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, ठिबक सिंचन ही सिंचनाची सुधारित पद्धती आहे. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेल्या नलिका वापरतात. पिकाच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते, त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो. पाण्याची बचत होते व आवश्यक ठिकाणीच पाण्याचा उपयोग होतो. जरा डोके चालवा. एक. कणगी किंवा कुडाच्या टोपल्यांचा धान्य साठवण्यासाठी उपयोग केले असता काय फायदा होतो? उत्तर, कणगी किंवा कुडाच्या टोपल्यांचा धान्य साठवण्यासाठी उपयोग केला असता धान्य चांगले राहते. हवा खेळती राहिल्याने धान्याला बुरशी किंवा कीड लागत नाही. प्रश्न क्रमांक सात. खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. नैसर्गिक खतांचे प्रकार. शेणखत, हिरवळीचे खत, लेंडी खत, कंपोस्ट खत. जरा डोके चालवा. दोन. कुंडीतील रोपे वाढत नाहीत. उत्तर, कुंडीतील रोपे वाढत नसल्यास त्यातील आजूबाजूची माती मुळापासून सैल करावी. शेण व पालापाचोळा, भाजीची देठे कापून घालावी, म्हणजे नैसर्गिक खत तयार होऊन रोपांची चांगली वाढ होईल. सांगा पाहू, दिवाळीच्या सुमारास कोणत्या भाज्या येतात, कोणती फळे येतात, कोणती धान्य येतात? उत्तर, दिवाळीच्या सुमारास फ्लॉवर, सुरण, घेवडा, मटार, कांदा, बटाटा, तोंडली, गवार, भोपळा, कोबी, वांगी या भाज्या येतात. केळी, चिक्कू, सफरचंद, संत्री, मोसंबी ही फळे बाजारात येतात. तांदूळ, वरई, नाचणी अशी धान्य येतात. सांगा पाहू. दोन. ज्वारी, बाजरी, तांदूळ, आंबा, संत्री, फणस यांचा हंगाम केव्हा असतो? उत्तर, ज्वारी हे दुबार धान्य आहे. बाजरी थंडीत येते. तांदळाचा हंगाम पावसाळा संपल्यावर असतो. आंबे व फणस उन्हाळ्यात येतात. संत्री थंडीत येतात.
सांगा पाहू तीन, आपण वनस्पतींच्या कोणकोणत्या अवयवांचा अन्नासाठी उपयोग करतो? उत्तर मूळ, कांदा, बटाटा, सुरण, अळूकडी, गाजर, मुळा इत्यादी. खोड, ऊस, कोवळा बांबू, कोंब. त्याचबरोबर सर्व पालेभाज्या, सर्व फळभाज्या, हदग्याच्या शेंगांची फुले, फळे अशा प्रकारे मुळे, खोड, पाने, फुले, फळे या सर्व वनस्पतीच्या अवयवांचा मानव किंवा आपण अन्नासाठी वापर करतो. सांगा पाहू चार, स्वस्त धान्य दुकानात कोणकोणते धान्य प्रकार मिळतात? उत्तर स्वस्त धान्य दुकानात म्हणजेच रेशन दुकानात तांदूळ, ज्वारी, डाळी, गहू अशा प्रकारचे धान्य स्वस्त धान्य दुकानात मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील सर्वांसाठी अन्न या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा सर्वांसाठी अन्न या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.